पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले सोमनाथ फापाले हे गेल्या 15 दिवसांपासून अचानक बेपत्ता झाले आहेत. अनेक दिवस होऊन सुद्धा त्यांचा कोणताही शोध लागलेला नाही. त्यामुळे सोमनाथ फापाले यांचे कुटुंबीय आक्रमक झाले असून त्यांनी थेट पोलीस आयुक्तालय कार्यालयावर मोर्चा काढला. न्याय मागण्यासाठी गावाकडील सर्व कुटुंबियांनी थेट नवी मुंबई गाठली. यावेळी सर्व कुटुंबातील सदस्यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तालय कार्यालयाच्या गेटसमोर ठिय्या मांडला. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत जाणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतली. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करून बेपत्ता असलेले सोमनाथ फापाळे यांचा शोध घेऊन लवकरच न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले.
माहीत नाही. पोलिसाला पोलिसांनी टेक्निक माहिती आहे. काय काय करतात, मोबाईलवरनं काढतात, हे काढतात, हे त्याला माहिती
तर त्याचा घातपात पण होऊ शकतो. नाण्याची एक बाजू तुम्ही ऐकली, असं कसं बोलू शकता तुम्ही? तुम्ही असं कसं काय बोलू शकता तुम्ही?
आता जे फुटेज पाहिलं ना, त्यावेळेस तो एकटा मिळालेला, म्हणजे त्याला कुणी धरून चाललेला आहे, उचलून बसवलेला आहे किंवा अशा प्रकारे त्याला जबरदस्ती केल्याचं दिसत नाही.
मोबाईल मोबाईल सीडीआर
म्हणजे मी ते पण काढलेलं आहे, मी सांगतो तेही काढलेलं आहे.
सीडीआर मध्ये काहीतरी
मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, सध्याच्या तपासानुसार त्याला कुणाचं म्हणजे कुणाचं प्रेशर आहे, कुणाचा दबाव आहे हे दिसून आलेलं नाही.
तर मंत्र्याचा मुलगा असता तर तुम्ही 3 दिवसात शोधला असता, 15 दिवस लागले तुम्हाला. तुम्ही आज हे सांगताय.
असं तर तानाजी सावंतचा पोरगा लँड केलेला हवेतून मागे आलाय. हो साहेब, हो साहेब, तानाजी सावंतचा पोरगा लँड केलेला हवेतून मागे आलाय. तानाजी सावंतचा पोरगा त्या यांनी केंद्रीय मंत्र्यांनी फोन लावला, हवेतून मागे आणलाय. आता जमिनीवर माणूस आहे आमचा.
सांगतो तुम्हाला, ऐका.